हॅलो, नमस्कार मित्रांनो. श्री साई सोलर सौर ऊर्जा सोल्युशनच्या माध्यमातून मी माझ्या छतावरती तीन किलोवॅटचं सोलर बसवतोय. यामध्ये या ठिकाणी ही जे साहित्य वर घेण्याचं जे या आहे यंत्र आहे, हे यांनी स्वतः बनवलेलं आहे, घरगुती जुगाडातून बनवलेलं आहे. साहित्य वर घेत आहेत आणि हा या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचा स्ट्रक्चर या ठिकाणी यांनी उभा केला आहे. याला खूप छान पद्धतीने हा विनोद भाऊ जाधव, त्याच्यानंतर शिंदे भाऊ, राहुल आणि मी या ठिकाणी हा शुभम हे आपल्याकडे इन्स्टॉलेशनचं काम करतायत. हे प्लेटा या ठिकाणी बसवतायत. या प्लेटा या ठिकाणी लावून झालेल्या आहेत. या प्लेटा मी तुम्हाला दाखवतोय. ह्या अदानीची प्लेट्स आहेत आणि हा वाकवे बसवतायत. आता हा शेवटचा टप्पा आहे कामाचा, कारण संपूर्ण फिटिंग या ठिकाणी क्लिअर झालेली आहे, वायरिंग वगैरे सुद्धा क्लिअर झालेली आहे आणि या ठिकाणी आता हा वाकवे बसवला जातोय. वाकवे बसवण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी आता कार्यरत आहे. हा राहुल वाकवेला या ठिकाणी इन्स्टॉल करतोय आणि त्यांना मदत करताय शिंदे भाऊ आणि विनोद भाऊ स्वतः मालक हे श्री साई सोलरचे, हे देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत. यांनी माझ्याकडे जागेची अडचण होती, या अडचणीमध्ये देखील त्यांनी सोल्युशन काढलं. या टाकीची हाईट कमी केली आणि या ठिकाणी सुंदर पद्धतीने इन्स्टॉलेशन केलं. कामाची क्वालिटी यांची एक नंबर आहे, याच्या बाबतीत काही चान्सेस नाही सांगायला. यांची गुणवत्ता आणि यांची कामाची जी टीम आहे, संघ आहे, ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि फार दर्जेदार क्वालिटीचं काम करतायत. हे वेल्डिंगवालं स्ट्रक्चर नसून नट बोल्टवालं स्ट्रक्चर आहे. याची फिटिंगसुद्धा ते फार प्रॉपर पद्धतीने करतात आणि यांचा अनुभव देखील चांगला आहे. हे विनोद भाऊ स्वतः मालक इंजिनियर देखील आहेत, ते स्वतः लक्ष घालून या ठिकाणी सगळं काम करून घेतात. हे सगळं व्यवस्थित फिटिंग झाली की नाही त्याची पूर्ण खात्री करून घेतात आणि एक ना एक पार्ट ते स्वतः चेक करून घेतात. श्री साई सोलरबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपण विनोद भाऊंकडे जाऊया.
नमस्कार मित्रांनो, मी Vinod Jadhav, director of Shri Sai solar solution. आज आम्ही इथं आमचं तीन किलोवॅट सोलार सिस्टमचं काम कंप्लीट झालेलं आहे. एक रेसिडेन्शियल रूफटॉप सिस्टम आम्ही इथं इन्स्टॉल केलेले आहे. याच्यामध्ये अदानीचे पाचशे पन्नास वॅट पीकचे मॉड्यूल, ग्रोवेटचा थ्री पॉईंट थ्री किलोवॅटचा इन्व्हर्टर या साईटवरती आपण लावला आहे. तुम्ही बघू शकता, हा हॉट डीप गॅल्वनाइजमध्ये टू एम एम चॅनेल पर्लिंगमध्ये आपलं स्ट्रक्चर आहे टोटली. आणि हे जे पूर्ण काम झालेलं आहे तर त्याची क्वालिटी सर तुम्हाला दाखवतील की आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघू. रूफटॉपवरती इन्स्टॉल केलं तर याला प्रॉपरली ग्राउंडसाठी कनेक्ट करण्यासाठी आपण चार बाय चारच्या बेस प्लेट लावून त्याला अँकरिंग केलं आणि वॉटरप्रूफिंगसाठी त्याच्यामध्ये आपण केमिकल यूज केलं. त्यानंतर त्याला आपण आर सी सी ब्लॉक बनवले. आर सी सी ब्लॉकमध्ये पण आपण त्याच्यामध्ये डॉक्टर फिक्सिट टाकून त्याला पूर्णपणे वॉटरप्रूफिंगमध्ये केलंय.
आणि त्यानंतर टोटली सिस्टम आपण इन्स्टॉल केलंय. या सिस्टममध्ये कुठेही वेल्डिंग वगैरेची नाहीये, कारण आपलं जे पूर्णपणे जे सिस्टम आहे हा नट बोल्ट सिस्टम आहे. एम ट्वेल्व मध्ये जी आयचा नट बोल्ट यामध्ये यूज होतो आणि तीन किलोवॅटसाठी आपल्याला सिक्स्टी फाय नट बोल्ट यामध्ये लागतात. पूर्ण चार लेग याच्यामध्ये आपण जे यूज केले त्या चार लेगला सगळ्या साईडनी सपोर्टसाठी आपण ज्या साईड ब्रेसिंग तुम्ही बघू शकता, ह्या ब्रेसिंग वापरल्या आहे. तुम्ही बाकीचे व्हिडिओ जर बघत असाल सोलार सिस्टम इन्स्टॉलेशनचे तर तुम्हाला कुठल्याही स्ट्रक्चरमध्ये अशा टाईपच्या ब्रेसिंग तुम्हाला बघायला भेटणार नाही. या सपोर्टसाठी ब्रेसिंग आहे आणि ब्रेसिंग ज्यावेळेस लेगला कनेक्ट झाले त्या ठिकाणी आपण पाच एम एम चा जॉईनिंग प्लेट इथं इन्स्टॉल केली, ती पण पूर्णपणे हॉट डीप गॅल्व्हनाइज मध्ये, तर तिला पण कधी गंज लागायचं काम नाहीये. आणि पूर्णपणे जे सिस्टम आपण इन्स्टॉल केले, ही जी नळी आपण वीस एम एम ची इथं पाईप वापरलाय तर हा पाईप सगळ्यात हायेस्ट क्वालिटीचा पाईप आहे. पारसमध्ये आपण यूज केला आहे. त्याला एच एम एस आणि एल एम एस आणि एम एम एस अशी पाईपची क्वालिटी असती. तर आपण ज्या क्वालिटीचा पाईप यूज केलाय तर आपण तो एच एम एस पाईप प्रत्येक साईटवरती यूज करतो. याचं कारण असं की एच एम एस पाईप हा जर उन्हामध्ये पाच वर्ष जर राहिला तरी पण उन्हाचा कोणताही परिणाम त्याच्यावर होणार नाही किंवा पाच वर्षापर्यंत तिची क्वालिटी गुणवत्ता टिकून राहील. त्यासाठी आपण हेवी क्वालिटीचा पाईप यूज करतो. आणि जे आपण वायरिंग करतो तर वायरिंग मध्ये आपण टोटली फोर स्क्वेअर एम एम चा पॉलीकॅपचं केबल यूज करतो. ते डीसी केबल असो एसी केबल असो आपण four square M M use करतो. आणि केबलची फोर स्क्वेअर एम एम ची केबलची जर तुम्ही डेटा शीट बघितली, फोर स्क्वेअर एम एम केबलची जी करंट वाहण्याची जी कॅपॅसिटी बावीस अँपिअर आहे आणि आपण जनरली तीन किलो मध्ये आपलं जे करंट ट्रान्सफर होतं केबल मधनं तर ते केबल मधनं आपलं फक्त बारा अँपिअर करंट याच्यामधनं ट्रान्सफर होतं. तर त्याच्यापेक्षा म्हणजे आपण जे पाहिजे त्याच्यापेक्षा दीडपट क्वालिटीनं हेवी मटेरियल याच्यामध्ये यूज केलेले आहे. आणि जे आपण इथं पॅनलचं एम सी फोर कनेक्टर तर याला प्रॉपरली हे हवेमध्ये राहू नये त्यासाठी टाय वगैरे लावले आहे. आणि आपण कस्टमरच्या तिथे सर्व्हिससाठी सहा महिन्याला येत असतो. रेसिडेन्शियल मध्ये पाच वर्ष आपली फ्री सेवा आहे. सहा महिन्यामध्ये आमचा कस्टमरकडे राऊंड होतो, त्यामध्ये आम्ही सिस्टमचं जनरेशन, त्याची क्लिनिंग प्रॉपर होती का आणि सिस्टमचं कुठेही काही फॉल्ट वाटतोय का, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये चेक करतो.
हॅलो, नमस्कार. मी मच्छिंद्र कारभारी बडोगे. माझ्याकडे श्री साई सोलर सोल्युशननी या ठिकाणी हा सोलर या ठिकाणी बसवलेला आहे तीन किलोवॅटचा घरगुती वापराचा.
याला बसून आज जवळपास आठ दहा दिवस झालेत आणि याचा अनुभव या ठिकाणी सांगण्यासाठी हा व्हिडिओ शूट केला जातोय. याचे रिव्ह्यू खूप चांगले आहेत आणि याचं जनरेशन रोजचं मला या दिवसामध्ये म्हणजे आता नोव्हेंबर महिना आहे, नोव्हेंबर महिन्यामध्ये थोडेसे सूर्याचे किरण तिरपे असतात, ते एवढं असून देखील या ठिकाणी ते जवळपास साडेपंधरा सोळा युनिट रोजचे जनरेट करत आहे. आणि विशेष बाब अशी आढळली मला, क्वालिटी आहे, कामाची पद्धत आहे ही खूप चांगली आहे, यांची सगळी टीम चांगली आहे. राहुल शिंदे भाऊ, त्याच्यानंतर शुभम आणि स्वतः विनोद, ही सगळी टीम एकदम ॲक्टिव्ह माणसं आहेत. त्यांनी काम एकदम क्वालिटीचं केलेलं आहे. हे नट बोल्टवालं स्ट्रक्चर आहे, वेल्डिंगवालं स्ट्रक्चर नाही. याची क्वालिटी आपण बघू शकता, याची जाडी या ठिकाणी बघू शकता. हे एकदम ओरिजिनल क्वालिटीचे मटेरियल आहे. आणि या ठिकाणी हे जे बनवलेलं आहे प्रॉपर, याच्या खाली अगोदर अँकर फास्टनर लावून याच्यावरतून गट्टू तयार करून आणि याचं फाउंडेशन एकदम जबरदस्त बनवलेलं आहे. म्हणजे हवेचा वेग हे एकशे पन्नास किलोमीटर प्रति घंटा हवेचा वेग सहन करल एवढी याची कॅपॅसिटी बनलेली आहे आणि क्वालिटीचं काम आहे. या कामात तुम्ही खूप समाधानी आहे. मी सजेस्ट करेन ग्राहकांना की यांचं काम चांगलं आहे, क्वालिटीचं आहे, क्वालिटीला प्राधान्य द्यावं. श्री साई सोलरकडून आपण देखील जर सोलर बसवण्यासाठी आग्रही असाल तर मी आपणास आग्रह करील की आपण यांच्याकडून काम करून घ्यावं. मोबाईल नंबर मी यामध्ये देऊन टाकतो.